लग्नाची बेडी या मालिकेच्या सोमवारच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता कृष्णा आणि मधू हे दोघीजणी गप्पा मारीत असतात. तेव्हा आता मधू आता कृष्णाला म्हणत असते की मी तुझ्यासाठी खूप छान असं गिफ्ट आणलेलं आहे. तेव्हा आता कृष्णा आता मधूला म्हणते की कोणतं गिफ्ट आणलेलं आहे तू माझ्यासाठी? तेव्हा आता मधू आता कृष्णाला म्हणते की त्या गोदा मावशीला एक मुलगी दत्तक हवी होती ना, आणि मी त्या मुलीचा मी पत्ता आणलेला आहे आणि मला मला एक मुलगी दत्तक मिळालेली आहे. तेव्हा आता असं कृष्णाला आता मधूने सांगितल्यावर आता मधू खूपच खुश होऊन जाते आणि आता ती तिला असं वाटते की आता मला मधूकडून आता सावीचा पत्ता आता मिळणार आहे म्हणून. तेव्हा आता त्याच्यानंतर आता राघव हा कृष्णाच्या रूममध्ये येतो आणि तो कृष्णाला आता जो म्हातारीचा म्हातारीचा केस आवडतो ते म्हातारीचे केस तो तिच्यासाठी घेऊन येतो आणि तिला म्हणतो की तुला हे खूप आवडते ना, तर खा हे. तर आता इकडे कृष्ण ते आपल्या हातामध्ये घेते. तेव्हा आता राघव आता कृष्णाला म्हणतो की मला माहिती आहे तू माझ्यावर खूपच प्रेम करते आणि मी जेवढं तुझ्यावर प्रेम करतो त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त तू माझ्यावर प्रेम करते हे मला चांगल्या तऱ्हेने माहिती आहे. तेव्हा आता कृष्णा आता राघवकडे ती एकसारखी बघतच असते. पण आता इकडे तिला असं वाटते की नक्कीच आता खिडकीतून आता मधू तिच्याकडे बघत आहे म्हणून म्हणून ती आता राघवच्या कानाखाली एक सनकन वाजवते. तेव्हा आता मधूला इकडे असा पूर्णपणे तिचा संशय आता क्लिअर होतो की आता ही कृष्णाच आहे म्हणून आणि ती सिंधू नाही म्हणून. आता इकडे आता कृष्णाने पूर्णपणे आता मधूला हे जतवून टाकलेलं असते की ती सिंधू नाही तर कृष्णाच आहे म्हणून. आता इकडे राघ राघवच्या कानाखाली मिळाल्याच्या नंतर आता राघवसुद्धा आता कृष्णाकडे एकसारखाच बघतो आणि तो म्हणतो की माझी सिंधू असं मला कधीच करू शकत नाही आणि कृष्णाने मला मारलेलं आहे, ही कृष्णा तर नाही ना, असं सुद्धा संशय आता इकडे राघवलासुद्धा आलेला असतो. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार, आता मधू आता नक्की सावीचा पत्ता आता सिंधूला तो सांग रा कृष्णाला ती सांगणार का हे सुद्धा पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा लग्नाची बेडी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.